Praise the Lord, shalom. येशू रक्त की जय. चिल्ड्रन Children Of God मिनिस्ट्रीजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. प्रभू येशू ख्रिस्ताच्या मधुर आणि सामर्थ्यशाली नावामध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज सात डिसेंबर दोन हजार पंचवीस या रोजी प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावात आपण एकत्र जमलेला असताना आपण आनंदाने त्याच्या चरणाजवळ जाऊ. या आपण त्याच्या चरणाजवळ जाऊ आणि परमेश्वराचं स्तुती आणि स्तवन करू. यीशु है सच्चा गडरिया, उसके हम भेड़े हैं, हरी चराइयों में हमें चराता है. यीशु है सच्चा गडरिया, उसके हम भेड़े हैं, हरी चराइयों में हमें चराता है. पहाड़ियों में ले चलता है, आहा, जहाँ पर सुखदाई झरने बहते हैं, ओ पहाड़ियों में ले चलता है, आहा, जहाँ पर सुखदाई झरने बहते हैं, ओ यीशु है सच्चा गडरिया, उसके हम भेड़े हैं, हरी चराइयों में हमें चराता है. संकट में मेरी रक्षा वो करता है, आहा, शैतान के हाथों से हमें छुड़ाता है, ओ संकट में मेरी रक्षा वो करता है, आहा, शैतान के हाथों से हमें छुड़ाता है, आहा, यीशु है सच्चा गडरिया, उसके हम भेड़े हैं, हरी चराइयों में हमें चराता है. हमको किसी का अब तो डर नहीं है, आहा, क्योंकि यीशु जो मेरा साथी है, आहा, का अब तो डर नहीं है, ओहो, क्योंकि यीशु जो मेरा साथी है, आहा, यीशु है सच्चा गडरिया, उसके हम भेड़े हैं, हरी चराइयों में हमें चराता है.
हमको किसी
Hallelujah, hallelujah. Hallelujah, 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 hallelujah.
Hallelujah, hallelujah.
परमेश्वराची स्तुती असो. प्रियांनो, आजच्या या सुंदरशा दिवशी देवाच्या लेकरांनो, परमेश्वराचं वचन जे आपल्या समोर आहे, परमेश्वरच्या वचनाद्वारे आपल्याशी बोलणार आहे ते स्तोत्र तेवीस आहे. आणि स्तोत्र तेवीस वाचूया आपण. परमेश्वर माझा मेंढपाळ, स्तोत्र संहिता तेवीस. आणि ह्याचं हेडिंग आहे की परमेश्वर माझा मेंढपाळ आहे. मी वाचतो हे वचन, स्तोत्र संहिता तेवीस. परमेश्वर माझा मेंढपाळ आहे, मला काही उणे पडणार नाही. तो मला हिरव्यागार कुरणात बसवतो, तो मला संथ पाण्यावर नेतो, तो माझा जीव ताजा तवाना करतो, तो आपल्या नावासाठी मला नीती मार्गाने चालवतो. मृत्यू छायेच्या दरीतूनही मी जात असलो तरी कसल्याही अरिष्टाला भिणार नाही, कारण तू माझ्या बरोबर आहेस. तुझी आकडी व तुझी काठी मला धीर देतात. तू माझ्या शत्रूंच्या देखत माझ्या पुढे ताट वाढतोस. तू माझ्या डोक्याला तेलाचा अभ्यंग करतोस. माझे पात्र काठोकाठ भरून वाहत आहे. खरोखर माझ्या आयुष्याचे सर्व दिवस मला कल्याण व दयाही लाभतील आणि परमेश्वराच्या घरात मी चिरकाल राहील. धन्यवाद प्रियांनो, देवाच्या प्रिय लेकरांनो, जे वचन आपण वाचलेलं आहे की वचन सांगते की परमेश्वर माझा मेंढपाळ आहे आणि मला कोणत्याही वस्तूची वाण पडणार नाही, उणं पडणार नाही. म्हणजेच की प पुरवठा करणारा हा परमेश्वर आहे. आपल्याला सर्व गोष्टींचा, ज्या काही आपल्याला गोष्टी लागतात संसाराच्या साधनामध्ये किंवा आपण जीवन जगत असताना, त्या सर्व गोष्टींचा पुरवठा हा परमेश्वर करणारा आहे. आणि म्हणून आपण कोणत्याही गोष्टीची चिंता करत बसू नये, कारण का ज्यावेळेस परमेश्वर आपला मेंढपाळ झालेला आहे तर आपल्याला काहीही उणं पडणार नाही. आपला पुरवठा करणारा हा परमेश्वर देवबाप आहे. त्यानंतर पुढचं वचन सांगतं की तो मला हिरव्यागार कुरणात बसवतो, संथ पाण्यावर नेतो. हिरवगार कुरण आणि संथ पाणी. देवाच्या लेकरांनो, तुम्ही कधी हिरवगार कुरणात जाऊन बसलेले आहात का? तुम्हाला कसं वाटतं, कसं फील होतं आपल्याला? ज्यावेळेस एखाद्याच्या मनामध्ये, डोक्यामध्ये ज्यावेळेस खूप टेन्शन असतं, दडपण असतं आणि जर अशी व्यक्ती जर त्या हिरव्यागार कुरणात जाऊन बसली तर कसं वाटतं? खूप थंड शांत असं वाटतं, है ना. प्रियांनो, परमेश्वर म्हणतो की हिरवगार कुरणात तुला बस नेईल, संथ पाण्यावर तुला नेईल, है ना. तर हे हिरवगार कुरण आणि संथ पाणी म्हणजे काय आहे? तर शांतीने भरलेलं जीवन आहे. आपण ज्यावेळेस परमेश्वरावर विश्वास ठेवतो आणि जर परमेश्वर परमेश्वराला आपण आपला मेंढपाळ केलेला आहे तर आपलं जीवन हे कसं होणार आहे? शांतीने भरलेलं जीवन परमेश्वर आपल्याला देणार आहे. आणि म्हणून आपल्याला शांतीने भरलेल्या जीवनाचा आनंद घ्यायचा असेल प्रियांनो, शांतीने भरलेलं जीवन जर आपल्याला हवं असेल तर येशू जो आपला मेंढपाळ आहे त्याच्यासोबत आपल्याला चाललं पाहिजे. पुढचं वचन सांगतं प्रियांनो की तो माझा जीव ताजा तवाना करतो, तो आपल्या नावासाठी मला नीती मार्गांनी चालवतो. जे कोणी आजारी आहेत तर अशा प्रत्येकाला आरोग्य देणारा देवबाप आहे. कारण देवाचं वचन काय सांगतं की तो माझा जीव ताजा तवाना करतो. आता हे ताजा तवाना कशापासून तो आपला जीव ताजा तवाना करतो? जर आपण आजारामध्ये असाल प्रियांनो, थकलेले भागलेले असाल तर अशा प्रत्येकाला ताजं तवानं करण्याचं सामर्थ्य हे कोणामध्ये आहे? प्रभू येशू ख्रिस्तामध्ये आहे. आणि म्हणून एक लक्षात असू द्या की परिस्थिती ही कशीही असू द्या, परंतु आपण दररोज आनंदीच असलं पाहिजे. कारण का? वचन सांगतं आपण परमेश्वराच्या वचनावर विश्वास ठेवणारे जर आहोत तर वचन आपल्याला सांगतं की परमेश्वर आपल्याला ताजं तवानं करतो. मग आपली कोणतीही परिस्थिती असू द्या तर त्या परिस्थितीतून, मेलेल्या परिस्थितीतून, बिघडलेल्या परिस्थितीतून ताजं तवानं करण्याचं सामर्थ्य त्या प्रभू येशू ख्रिस्तामध्ये आहे. आमेन. पुढचं वचन सांगतं प्रियांनो की मृत्यू छायेच्या दरीतूनही मी जात असलो तरी कसल्याही अरिष्टाला भिणार नाही. आज या जगामध्ये ना नोकरीची हमी आहे ना कोणत्याही गोष्टीची हमी आहे. कारण का? तर वातावरण पूर्ण बिघडलेलं आहे प्रियांनो. चांगली नोकरी करणारा इंजिनियर असू द्या किंवा सॉफ्टवेअर इंजिनियर असू द्या, परंतु किती मोठी कंपनी असू द्या, त्या कोणाच्याही नोकरीची हमी नाही, कोणत्याही बिझनेसची गॅरंटी नाही. कधी बुडल, कधी कोणाची नोकरी जाईल आणि कधी कोणाला काय आजार लागतील. लोक आज अनेक प्रकारच्या भीतीने ग्रासलेले आहेत. परंतु जर आपला मेंढपाळ परमेश्वर आहे प्रियांनो, तर मग आपल्याला कोणत्याही गोष्टीची भिण्याची गरज नाही. कारण का परमेश्वराचं वचन सांगतं की मी तुझ्या बरोबर आहे. आपण कोणत्याही परिस्थितीतून जात असताना परमेश्वराची जी आकडी आहे, जी काठी आहे, ती आपल्याला सर्व वाईटापासून, सर्व अरिष्टांपासून आपलं संरक्षण करणारा परमेश्वर आहे, कारण तो आपला मेंढपाळ आहे. आणि प्रियांनो, पुढचं वचन सांगतं की खरोखर माझ्या आयुष्याचे सर्व दिवस मला कल्याण व दया ही लाभतील. परमेश्वराचं कल्याण व दया ही परमेश्वराने आपल्याला दिलेली आहे, कारण हे परमेश्वराचं वचन आहे आणि परमेश्वराने ऑलरेडी आपल्याला ते कल्याण व दया दिलेली आहे, ती आपल्याला स्वीकारण्याची गरज आहे. कारण की का परमेश्वर आपल्यावर एवढं प्रेम करतो प्रियानो, तो आपलं सर्वांचं पाप त्याने त्या वधस्तंभावर वाहिलेलं आहे आणि मृत्यूच्या शिक्षेतून, सर्व प्रकारच्या आजाराच्या बंधनातून प्रभू येशू ख्रिस्ताने आपल्याला सोडवलेले आहे. ती आपलं जे बंधन होतं, जी मृत्यूची आपली जी साखळी होती, ती परमेश्वराने प्रभू येशू ख्रिस्ताने त्या वधस्तंभावर जाऊन त्याचं जो मोडलेलं आहे, परमेश्वराने ते बंधन तोडलेलं आहे आणि त्यापासून मरणाच्या देखील मृत्यूपासून देखील आपल्याला त्याने सोडवलेलं आहे. म्हणून परमेश्वर परमेश्वराचं वचन सांगतं की खरोखर त्याची कल्याण व दया आपल्या आयुष्यात दररोज परमेश्वर त्या कल्याण व दयाने आपल्याला भरणार आहे. म्हणून प्रियांनो, दररोज सकाळी उठल्यानंतर आपण म्हटलं पाहिजे की धन्यवाद येशू, कारण आजच्या या दिवशी तू माझं चांगलं केलेलं आहे. आजच्या या दिवसात तुझं क तुझी कल्याण व दया तुम्हाला दाखवलेली आहे, ती कल्याण व दया मला लाभलेली आहे. परमेश्वराची भलाई आणि करुणा यांचा अनुग्रह परमेश्वरा तू माझ्यावर तू केलेला आहे. धन्यवाद येशू, धन्यवाद. परमेश्वर आपल्या प्रत्येकाला आशीर्वादित करो आणि हे वचन त्याची कल्याण, दया आणि करुणा, अनुग्रह आपल्या प्रत्येकाच्या जीवनात तो आजपासून इथून पुढे सर्वदा तो आशीर्वाद देत राहो. देवाच्या प्रिय प्रिय लेकरांनो, परमेश्वराचं वचन ऐकत राहा, हे वचन इतरांपर्यंत शेअर करत राहा. परमेश्वर देवबाप नक्कीच आपल्याला आशीर्वादित करेल. देवबाप आपल्या सर्वांना आशीर्वाद देवो. धन्यवाद.